भारतरत्न नव्हे तर विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वच महामानवांना, त्यांच्या विचारांना प्रथम वंदन करतो. सरांच्या आई काय आपल्या आई आपल्यातून निघून गेल्या. खरं तर मायाळू, दयाळू आणि कनवळ अशा त्रिवेणी संगम असणाऱ्या, ज्यांनी पुढामेढीच्या घरापासून सुरुवात केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आत्मसात केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा संदेश त्यांनी डोळ्यासमोर ठेवून एक आदर्श शिक्षक, एक आदर्श कार्यकर्ता आणि एक आदर्श समाजसेवक घडवण्याचं काम या माऊलीकडून झालं. खरं तर सांगायचं म्हटलं तर आई मुलाला कडेवर घेते, का घेते? तर जे आपल्याला दिसतंय ते आपल्या मुलाला दिसावं. वडील मुलाला खांद्यावरती घेतात, जे आपण पाहिलं नाही ते आपल्या मुलाने पाहावं. आणि खऱ्या अर्थानं असंच आजचं या कुटुंबात पाहिलं तर गायकवाड सर केंद्रप्रमुखपदी खऱ्या अर्थानं त्यांनी सेवा केली. सांगण्याचं तात्पर्य असं की आपण सर्व मित्रमंडळी असतात, हजारो किलोमीटरवरती मित्रमंडळी तुमच्या असतात, तुम्हाला फोन करतात. तुम्ही एखाद्या वेळेस तुमची तब्येत बरी नसली, आता गायकवाड सरांची तब्येत आता थोडीशी विचारत असतील लांबून मित्रमंडळी की काय बरं आहे का, पण ते झोपी जातील. पण आईच अशी असती की मध्यरात्री उठून दुधाचा ग्लास आणि बिस्किटचा पुडा घेऊन जाते ना, ती आई असते. मध्यरात्री उठून तुमच्या अंगाला हात लावून बघतो ना ताप, तर तुमचा असतो खरा बाप. आणि खऱ्या अर्थानं आज ही माऊली आपल्यातून निघून गेली. एक अभिमान पण वाटतोय की सर, की या जुन्या असणारी माऊली 95 वर्ष, एक दोन वर्ष नाही, 95 वर्ष माऊलीची आपण सेवा केली. सेवाच करण्याची संधी तुम्हाला मिळाली, हेच खरं आपलं भाग्य आहे. आणि एवढंच या ठिकाणी सांगेन की साहेबांनी आत्ताच सांगितलं की डोक्यावरती पदर वगैरे, ठीक आहे, खरं आहे, डोक्यावरती पदर वगैरे आता फॅशनेप्रमाणे आपण बदलत चाललो. जरी बदलत चाललो असलो परंतु त्या माऊलीचे असणारे अनुभव आणि असणारे विचार, त्या अनुभवाची शिदोरी खऱ्या अर्थाने काही आज पहिला हा गोतावळा तर साहजिक लक्षात येतोय की माणसं कमवली, माणसं कमवली, या माऊलीने माणसं कमवली. माणूस आणि माणसाचे, माणसाचे असलेले माणुसकीचे नाते म्हणजे तथागत गौतम बुद्धाच्या धम्माचा केंद्रबिंदू आहे. हा केंद्रबिंदू जाणला आणि आज गोतावळा पाहिला तर साहजिक लक्षात येतंय की प्रेम करणारी माऊली होती आणि त्यामुळेच आपण सर्वजण या उपस्थित झालेला आहात. मी महाराष्ट्र अंधश्रद्धा